नमस्कार. आजचे पंचांग शनिवार 20 जुलै 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाचा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीप्रमाणे सदैव सलामत राहो. आज 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस. बुद्धिबळ या खेळावर नियंत्रण करणारी संस्था म्हणजे फेडरेशन इंटरनॅशनल डेस एकेक्स फाईड ची स्थापना 20 जुलै 1924 रोजी पॅरिस फ्रान्समधील 8व्या उन्हाळी ऑलिम्पिक खेळामध्ये झाली. तेव्हापासून जगभरात 20 जुलै हा जागतिक बुद्धिबळ दिवस म्हणून साजरा केला जातो. बुद्धिबळाच्या खेळाबद्दल माहिती नाही असा व्यक्ती शोधणे कठीण आहे. अद्भुत असा हा खेळ जगात सर्वत्र खेळला जातो. बुद्धिबळ हा एक असा खेळ आहे जो कधीही, कुठेही आणि जवळपास कोणाशीही खेळला जाऊ शकतो. बुद्धिबळ जगातील सर्वात जुन्या खेळांपैकी एक आहे. या खेळामुळे रणनीती आणि व्हिज्युअल मेमरी यासारखी कौशल्य विकसित होण्यासाठी मदत होते. अशा या खेळासाठी आजचा दिवस समर्पित आहे. 20 जुलै हा दिवस जगभरात जागतिक बुद्धिबळ दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त <clears throat> Pancahng म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 20 जुलै 2024 दिन शनिवारचे पंचांग बघू. शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081, पिंगल. सूर्योदय सकाळी 6:11, सूर्यास्त संध्याकाळी 7:18, चंद्रोदय संध्याकाळी 6:40, तर चंद्रास्त 21 जुलैला सकाळी 5:46. मास आषाढ पक्ष शुक्ल, तिथी चतुर्दशी संध्याकाळी 5:59 पर्यंत, नक्षत्र पूर्वाषाढा 21 जुलै सकाळी 1:49 पर्यंत, योग वैघृती जुलै 21 सकाळी 12:08 पर्यंत, त्यानंतर विष्कंभ योग, करण गर हा 6:54 पर्यंत सकाळी, त्यानंतर वाणीकरण संध्याकाळी 5:59 पर्यंत, त्यानंतर विष्टीकरण 21 जुलै पर्यंत सकाळी 4:56 पर्यंत व त्यानंतर भवकरण सुरू होईल. चंद्र राशी धनु, सूर्यराशी कर्क, सूर्य नक्षत्र पुष्य. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:44 पासून ते सकाळी 5:28 पर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह 12:19 पासून ते 1:11 पर्यंत. विजय मुहूर्त 2:56 पासून ते 3:48 पर्यंत. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:17 पासून ते 7:39 पर्यंत.
राहुकाळ सकाळी 9:28 ते 11:46 पर्यंत. गुलिक काळ सकाळी 6:11 ते सकाळी 7:50 पर्यंत. यमगंड दुपारी 2:23 पासून 4:02 पर्यंत. ऋतू वर्षा, अयन दक्षिणायन. दिशाशूल पूर्व, पूर्व दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच माझा साप्ताहिक राशी भविष्य हा प्रोग्राम, हा व्हिडिओ तुम्ही अवश्य बघावा. तो दर रविवारी मी प्रकाशित करत असतो. आजचा दिवस आपला Maruti कृपेने चांगला जावो. धन्यवाद.